नऊ तारखेला ज्या मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांचं जे मूळ कुटुंब बार्शी या ठिकाणचं आहे ते देशमुख कुटुंबीय या ठिकाणी त्यांच्या परिवाराला भेटण्यासाठी आलेले आहेत. बार्शी या ठिकाणचे ते मूळ देशमुख कुटुंबातील होते. आपल्यासोबत त्यांच्या परिवारातील काही लोक आहेत. अ, काय सांगाल, अ, सरपंचासोबतचं तुमचं नातं काय आहे आणि अ, कधीपर्यंत ते बार्शीमध्ये होते आणि त्यानंतर इकडं कधी स्थलांतरित झाले?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली ते वयाचे साधारण आठ वर्षाचे असतील त्यावेळेला बार्शीमध्ये अ, त्यांची थोडीशी शेती राहिली होती, बरीचशी शेती गेली होती. मग ती शेतीचे त्यांचे मामा आले, त्यानंतर त्या शेतीचे थोडंसं तिथं व्यवहार करून त्यांना इथे अ, शेती घेऊन दिली आणि मामाने त्यांचं इथं संगोपन केलं चांगलं आणि त्यावेळेला तिथून ते इथं स्थलांतरित झाले. बार्शीमध्ये ते अ, पंडित देशमुख हे आमची भाऊ भाऊ आणि संतोष हा माझा पुतण्या लागत होता. हे पुतणे आहेत धनाजी आणि संतोष, हे पुतणे आहेत आमचे. तर ही घटना घडली, खूप वाईट झालं, आम्हाला कळालं आम्हाला. त्यामुळं आम्ही सगळे बार्शीचे पाटील देशमुख भावकी हे त्यांना आज आमच्या भावाच्या ह्याच्या दुःखद ह्यासाठी भेटायला इथं आलेलो आहे आम्ही. खूप त्यांचं चांगलं चाललं होतं, आम्हाला आनंद वाटत होता. त्यांनी त्यांची शेती पण चांगली करतोय, शेतीबरोबर इथं मामाच्या मार्गदर्शनाखाली गावामध्ये पण चांगलं त्यांचं सगळ्याशी अतिशय सलोख्याचे संबंध होते चांगले. त्याच्यातून त्यांना राजकारणातनं पण या गावाची सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यातून गावाने पण त्यांना खूप मोठं प्रेम दिलं. त्याच्यातून ते आता आपण सगळेजण पाहता ही पंचकृषीने पाहिले त्यांचं पंधरा वर्षाची कारकीर्द, त्यांचा सगळ्यांचा मनमिळावा स्वभाव, सगळ्यांना सांभाळून घेण्याचा स्वभाव आणि हे सगळं खूप चांगलं असताना ही कोणाची दृष्टी लागली परमेश्वराला माहिती. जे झालं ते खूप वाईट झालं, खूप अन्यायकारक झालं आणि काही करून त्यांना न्याय मिळाला पाहिजे एवढीच मला या सगळ्यांना शासनाला प्रशासनाला विनंती आहे माझी की याच्यातून जे दोषी आहेत त्यांना योग्य ती कठोर शिक्षा झालीच पाहिजे, एवढी आमची प्रामाणिक इथं इच्छा आहे इथं मा माफक प्रमाणामध्ये.
अ, अ, ज्या वेळेला ते बार्शीमध्ये होते त्यावेळची त्या ठिकाणची त्यांची परिस्थिती कशी होती घरची आणि शेतीचं काय प्रकरण?
बेताची परिस्थिती होती साधारण, जेमतेम होते. त्याच्यातनं शेतीच्या उत्पन्नातनं एवढं काय भागत नव्हतं. वडील बाहेर कुठंतरी कामा काम वगैरे करायचे छोटं मोठं, पण त्यात भागांना गेल्यानंतर मग जे होतं ते त्यातलं थोडंसं अजून शेती आहे त्यांची बार्शीमध्ये, आज सुद्धा त्यांची पाच एकर जमीन आहे बार्शीमध्ये. त्याच्यामध्ये अं, रेल्वेत काही गेली त्याची आता ब्रॉडगेज जी झाली दोन हजार सातला, त्याच्यामध्ये ब्रॉडगेजमध्ये पण शेतीमध्ये जमीन गेली. त्यांची काही न्यायालयीन दावे आहेत प्रलंबित चालू आहेत अजून केसेस त्याचे हे आहे. त्यांच्या प आज्यांची पंजांची पण जमीन मार्केट कमिटीसाठी गेलेली आहे, त्याची आणखीन रक्कम मिळालेली नाही. एस टी स्टँड जे आहे आता सध्याचं बार्शीचं, त्याच्यामध्येही त्यांच्या पूर्वी जम जमिनी गेलेल्या आहेत, त्याचाही अजून मुआवजा मिळालेला नाही. मार्केट कमिटीने असा मुआवजा मिळालेलाच नाही. आता ह्याच्या आम्ही कोर्टात केसेस टाकल्या, त्यामुळे ह्या रेल्वेचं थोडंसं आम्हाला मिळालं आहे. आता अजून काय मिळायचं आहे, रेल्वे कोर्ट मॅटरमध्ये चालू आहे अजून प्रोसिजर त्याची.
शेवटच्या श्वासापर्यंत संतोष देशमुख हे स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी जी जमीन रेल्वेमध्ये गेली त्यासाठी सुद्धा लढा देत होते आणि त्यांचे आणखी काही कुटुंबातील सदस्य आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अतिशय निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे, या संपूर्ण परिवारावरती अन्याय झालाय. प्रशासनाकडे तुम्ही कुटुंबातील सदस्य म्हणून काय मागणी कराल आणि आरोपीला काय शिक्षा झाली पाहिजे?
प्रशासनाकडे आम्ही आम्ही सगळे भावकी संतोषचे सगळे भाऊ, आम्ही चुलते सगळे मिळून आम्ही आलेलो आहे. हा निस्वार्थी प्रांजळ स्वभावाचा माणूस आहे आणि ह्या माणसाची अशी क्रूर हत्या होणं म्हणजे एक मोठा काळिंबा फासलेला आहे. जर ह्या जे श- श- ह्या मारेकऱ्याचा शोध लागून त्याला फाशीची शिक्षा देईपर्यंत जर ह्याच्यात कसूर जर झाला तर सगळं शासन दोषी राहील आणि सगळी जनता ह्या सगळ्या सरकारला किंवा ह्या जे काही चाललेलं प्रशासन आहे, पोलीस अधिकाऱ्याला, ह्याचा सगळा विश्वास उडून जाईल. का तर एवढा पुढे जाणारा माणूस ह्या माणसाला मुद्दाम अडवून हे कृत्य केलेलं आहे. हे कृत्य भ्याड आहे आणि या भ्याड कृत्याला कुणीही पाठीशी घाललेलं नाही. का तर आज तुम्ही बघताय लाखो लोक ह्या इथे येऊन लोकांनी सांत्वनापर एवढं सपोर्ट केलेलं आहे. आज राजासारखे माणसं इथे येऊन सांगतात, तेव्हा शासनाने इथं दिरंगाई न करता त्या जी काही कृत्य केले त्या लोकाला कारवाई झालीच पाहिजे आणि जर कारवाई नाही झाली तर आम्ही बार्शीकर मंडळी सुद्धा इथून आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
नक्कीच संपूर्ण राज्यभरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. तुम्ही सुद्धा एक कुटुंबातले सदस्य आहात, काय मागणी कराल आणि जर आरोपींना लवकरात लवकर अटक झाली नाही, कारण अल्टिमेटम तर संपलंय, तर तुम्ही बार्शीमध्ये तुमचं कुटुंब आहे त्या ठिकाणी काय आंदोलनाची भूमिका असेल किंवा प्रशासनाला काय इशारा आहे?
हो, आम्ही सर्वजण मिळून एक निवेदन देतोय, केंद्र सरकारलाही देतोय, राज्य सरकारलाही देतोय, कलेक्टरला देतोय, परत मानवी हक्क आयोगाकडे पण आम्ही मागणी करणार आहोत की हा फार मोठा अन्याय झाला आहे आमच्या भावावर, जी निर्घृण हत्या झाली आणि एवढं चांगलं कार्य करत असताना जर अशी हत्या होत असेल आणि प्रशासन जर बघायची भूमिका घेत असेल तर ते दुर्दैवी आहे. कारण अशा जर गोष्टी घडायला लागल्या तर चांगले माणसं अशा समाजकार्यात कामच करणार नाहीत. कारण तो एका मागासवर्गीय मुलावर हल्ला झालेला असताना त्यात मध्यस्थी करायला गेला, त्यातून मार्ग काढण्यासाठी गेला आणि त्यालाच जीवाला मुकावं लागलं, हे वाईट वाटतं. म्हणून आम्ही याच्या पुढे आमचं आंदोलन चालूच राहील जोपर्यंत संबंधित मारेकऱ्यांना कठोर कठोर शिक्षा होणार नाही तोपर्यंत आम्ही सहकार्य करू इथं.
नक्कीच आरोपीला शिक्षा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत संपूर्ण परिवार जो आहे बार्शी या ठिकाणचा तो सुद्धा या परिवारासोबत राहणार आहे. आपल्यासोबत बंधू आहेत, काय सांगाल, तुमचं मूळ जी भावकी आहे, जे तुमचे रक्ताचे भाऊ आहेत ते आज तुम्हाला भेटायला आलेले आहेत, काय भावना?
मला शब्दच नाहीत म्हणजे काय बोलावं त्यांना आणि त्यांच्याकडे काय मागावं. माझे बंधू ज्यावेळेस होते त्यावेळेस मी ह्या लोकांना सगळं मागायचो आणि त्यांची कमतरता हे मला भासू देत नव्हते. मी कधी बार्शीला गेलो तर हेच माझे सगळे भाऊबंद की ह्यांनाच मी सगळं बोलायचो. नितीन दादा आहेत, भाऊ आहेत, हे सगळे जे सहकारी तिथले आहेत जुने आमचे चुलते भाऊ, हेच सगळं करायचे. त्याच्यामुळं आता जे माझ्या भावाची इथली जी उणीव आहे तर मी आता त्यांना म्हणेल की बाबा तुम्ही सगळे माझ्यासोबत राहा, तर मला काहीतरी कुटुंबाला सावरण्याची किंवा समजा कुटुंबाला पुढं न्यायची, कुटुंबाचे जे काही मुलांचे शिक्षण आहेत, मुलीचे लग्न आहे, ते करण्याची मला हिंमत ह्यांच्याकडून, अं, एक गावकरी, अं, हे मूळ गाववाले आमच्या घरातले चुलते मालते त्यांच्याकडून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि गाव तर सगळं आहेच आहे आमच्यासोबत पहिल्यापासून, मस्साजोग जे मामाचं गाव आहे आमच्या, ते तर त्यांनीच सांभाळ केलेला आहे. ह्यांच्यानंतर आमचा सांभाळच त्यांनी गावानं केलेला आहे.
नक्कीच हे तर सोबत आहेत, मात्र बाहेर गावाहून तुम्ही इथं आलात, एवढे वर्ष या ठिकाणच्या लोकांना न्याय देण्यासाठी काम केलं, मात्र तुमच्यावर तुमच्या कुटुंबावर सुद्धा अन्याय झाला, जो प्रशासनाकडून अन्याय झाला आणि आता हा सुद्धा अन्याय झाला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत तुमचे भाऊ न्याय मिळवण्यासाठी लढले.
ते होतच. काम करताना निस्वार्थी भावनेनं काम केलं. निस्वार्थी भावनेचा अर्थच हो हा आहे की कामच हे समाजासाठी असतंय आणि समाजात काम करताना त्याची एकच इच्छा होती की काम करत राहायचं फक्त, आणि काम करता करताच त्याला स्वतःचा जीव गमवावा लागला. पण आता ह्याच्यातून हे सगळे घटना घडली, पण आता आपल्याला न्याय मिळणं हे आहे आणि न्याय मिळणारच आहे. कारण जे कृत्य घडलंय ते एवढं निर्घृण आहे, एवढं चुकीचं आहे, एवढं वाईट प्रवृत्तीनं काम केलेलं आहे. न्याय मिळवण्यासाठी ह्या सगळे जे माझी मंडळी आहे सगळी, गावकरी असतील किंवा माझे हे घर घरातले चुलते भाऊ असतील, या सगळ्यांच्या म्हणजे एक मूठ करून आम्ही न्याय मागणार आहेत आणि न्याय मिळवून घेणार आहेत.
नक्कीच न्याय मिळवून घेणार आहेत, मात्र पोलिसांना तुम्ही जो अल्टिमेटम दिला होता तो आता संपलाय. पुढच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
आंदोलन म्हणजे हे विषय असा आहे की आंदोलनाचा विषय भाग नाही, पण जे झालेला अन्याय आहे त्याचा न्याय करण्यासाठी आता जे गावकरी आहेत किंवा तुम्ही आता ऐकलं की ते काय काय करणार आहेत, कुठं निवेदन देणार आहेत ते, त्याच पद्धतीनं जे गावकरी नियोजन करणार आहेत की पुढील भूमिका काय घ्यायची, आपल्याला न्याय मिळवण्यासाठी, आरोपी जेरबंद करण्यासाठी जे काय पावलं उचलायचे त्या दृष्टिकोनातून जे गावकरी आहेत, पंचक्रोशीतील लोक आहेत, इतर सगळ्या समाजातील जे आमचे बांधव आहेत, ते चालू आहे त्यांचं काम की आता उद्या काय करायचं आणि ते पुढील दिशा ठरवतील.
आतापर्यंत तुम्हाला भेटण्यासाठी अनेक नेते आले, सगळ्यांनी आश्वासनं दिली, वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या केल्या. ते तुमच्या आता काही नेते संपर्कात आहेत का? त्यांच्या काय मुवमेंट आहे, त्यांनी कुठं मागणी केली आणि कुठल्या स्तरावर या मागण्या करतायत किंवा प्रशासनाकडं कशा पद्धतीने या संपूर्ण घटनेचा तपास केला जातो, याबाबत काही नेत्यांसोबत चर्चा झाली का?
जेवढे लोक आत्तापर्यंत इथं आले, मग ते सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या, म्हणजे कुठ कुठल्याही स्तरातले लोक असू द्या, जे ते ज्याच्या त्याच्या हिशोबाने, ज्याच्या त्याच्या लिंकने, ज्याच्या त्याच्या नियोजनाने प्रत्येकजण देशमुख कुटुंबासाठी काम करत आहे, याचा मला खूप मोठ्या प्रमाणावर विश्वास आहे. आणि त्याची अनुभूती मला वारंवार येते की प्रत्येक वेळेस फोन येतात की म्हणजे ह्या गोष्टीसाठी सपोर्टेड हे आहे का, ते केलंय का, सगळे कागदपत्र जमा केलेत का, म्हणजे हे काम राहिलं होतं ते केलंय का. त्याच्यामुळं मला हे पूर्ण विश्वास आहे, जे लोक आपल्या सांत्वनपर आले ते फक्त सांत्वन करून गेले नाही, तर सगळे प्रत्येकाची तळमळ आहे की न्यायच मिळाला पाहिजे आणि ते सगळे लोक जे आले होते आणि येणारे लोक मला न्याय मिळवून देतील.
आजपर्यंत सोबत आहे, संपर्कात आहे.
संप सगळे संपर्कात आहेत, संपर्क एकाचाही तुटला नाही. प्रत्येकाचा निरोप आहे की आता काय चालू आहे, आम्ही आता हे करतोय, आम्ही इथं निवेदन देतोय, हे सगळं चालू आहे.
आता ज्या दिवशी ही संपूर्ण घटना घडली त्यावेळेला पोलिसांवरती तर आरोप होत आहेत की त्यांनी दिरंगाई केली, मात्र भावाचं तुमच्या अपहरण झालं ही गोष्ट तुम्हाला जेव्हा माहीत झाली त्यावेळेला तुम्ही आरोपींकडच्या काही लोकांना सुद्धा फोन केला होता की माझा भाऊ मला द्या. त्यावेळेला कशा पद्धतीने विनवणी केली होती आणि पोलिसांची त्यावेळेला काय भूमिका वाटली होती तुम्हाला?
पोलिसांची भूमिका ते पोलीस स्टेशनच्या बाहेर कुठं जाऊन बसले, कुठं शोधाशोध केली, हे इन्क्वायरीमध्ये तुमच्या समोर येईन, कळेल तुम्हाला की त्यांनी काय केलं, ते मी आता सांगू शकणार नाही. पण जे संबंधित जे कोणी होते विष्णू चाटे, त्यांना मी छत्तीस कॉल केले आणि त्यांनी जे मला सांगितलं अर्ध्या पाऊण घंट्यानं की एक वीस मिनिटात तुमचा भाऊ घरी येईल. त्याच्यानंतर पी आय साहेबांना तसाच फोन केला आणि पी एस आय साहेबांना तसाच फोन केला. त्या सगळ्या घटनेमध्ये दोन तीन तास साडेतीन तासाचा वेळ निघून गेला आणि माझ्या भावाचा पूर्णपणे घात झाला, हत्या झाली. तर एवढंच सांगेल, बाकी.
हे होते धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू आणि आज त्यांचं जे मूळ कुटुंब बार्शी या ठिकाणचं आहे ते या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलं आहे. त्यांच्यासोबत ज्या पद्धतीने सरपंच संतोष देशमुख यांचे संबंध होते त्याच्याही पलीकडे जाऊन मसाजोग या ठिकाणी ते बाहेरगावाहून आले, या ठिकाणच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं, स्वतःच्या कुटुंबावर झालेला अन्याय दूर करण्यासाठी देखील त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं. आणि आत्ता गेल्या सात दिवसांपासून मस्साजोग हे गाव जे आहे ते कडकडीत बंद आहे, सर्वांची व्यवसाय बंद आहेत आणि लोक या संपूर्ण घटनेचा निषेध करतायत आणि न्यायाची मागणी करतायत. बार्शीहून आलेलं देशमुख पाटील कुटुंब देखील या संपूर्ण कुटुंबाच्या शेवटपर्यंत सोबत राहू आणि या संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं त्यांनी म्हटलंय.